नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज इथे आपण कांदे पोहे बनवणार आहोत आणि ही रेसिपी त्यांच्यासाठी आहे ज्यांना कांदे पोहे बनवता येत नाहीत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये नॉर्मली रविवारचा नाश्ता हा असतो, तर आज रविवार आहे आणि आम्ही कांदे पोहे बनवतोय. तर बघा काय काय साहित्य घेतलंय ते. इथे मी पोहे घेतलेत आणि पोहे ह्याच्या अर्धे अर्ध्यापेक्षा कमी होते, ते भिजून एवढे झाले. तीन वेळा स्वच्छ धुवून मग त्याला थोडंसं पाणी असं निथळून घेतलंय त्याच्यामध्ये. ही चाळण जी असते ना, आता मी तुम्हाला ह्या बॅ बॅक साईडने दाखवते, ही जी चाळण असते आपली गहू चाळायची, त्याच्यामध्येच मी भिजवून घेतले. इथे दहा ते बारा, म्हणजे हे तुमच्यावर ते कढीपत्ता किती घ्यायचा ते, मी इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, इथे सहा हिरव्या मिरच्या त्या बारीक चिरून घेतल्या आहेत. इथे तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, एक वाटी शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा मीठ आणि एक छोटी वाटी साखर घेतली. इथे ही साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. आणि आपल्याला लागणार आहे तेल. तर आता मी इथे कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेलात सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. पण मी शेंगदाण्यांमध्ये नॉर्मली थोडंसं मीठ टाकते, म्हणजे शेंगदाण्यांना पण अशी छान चव येते. तर हे आपण शेंगदाणे मस्त क्रिस्पी होईपर्यंत ह्याला तळायचे आहेत, एकदम करपवायचे पण नाही आहेत आणि एकदम कच्चे पण ठेवायचे नाहीत. आता हे शेंगदाणे जे असतात ना, ते काही लोक काय करतात, असे तळून झाली की बाजूला काढून घेतात आणि मग वरून टाकतात. पण आमच्याकडे असं नाही करत. आमच्या घरी नॉर्मली शेंगदाणे तळून मग ते पोह्यांमध्येच ठेवतात. ते थोडेफार असे नरम जरी झाले ना तरी ते छान लागतात. तर मी तशी आज रेसिपी तुम्हाला दाखवते. आता हे मी शेंगदाणे व्यवस्थित आता बघा ते तडतडायला लागले ना की ते आतमध्येपर्यंत मस्त फ्राय होत राहतात. ते होऊ देत आता फ्राय व्यवस्थित अजून. आता ह्यातच आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा. लगेच मिरची मिरची अशी थोडीशी परतली गेली की लगेच आपण कांदा टाकायचा आहे, म्हणजे ते करपणार नाही. आता मिरची हे बघा अशी वेगळा थोडासा कलर झाला ना त्याचा सफेद सफेद असा की लगेच त्यामध्ये आपण कांदा टाकू. कांदा हा कांदे पोह्यांमध्ये सर्वात मेन इंग्रेडियंट आहे, सर्वात जास्त वापरला जातो तो म्हणजे कांदा. नाहीतर मग आपण पोहे बनवतो ते एकदम सुके सुके होतात आणि मग तो घशात एकदम खाताना घास लागू शकतो. हा कांदा जास्त असा नाही पण मऊसूद होईपर्यंत आपल्याला फ्राय होऊ द्यायचं त्याला. आता आपण ह्याच्यामध्येच मीठ मीठ सगळं टाकून घ्यायचं आता. आणि जी हळद घेतली होती आपण ती सगळी टाकून घ्यायची कांद्यातच. आता ह्याच्यामध्ये हळद जास्त काही फ्राय नाही करायची. आता आपण ह्याच्यातच पोहे टाकून घेऊ. पोहे टाकल्यावर त्या पोह्यांवरती मी साखर टाकते. मी तेलामध्ये साखर नाही टाकली कारण तेलात साखर टाकली ना की ती कॅरेमलाइज होते, म्हणजे अशी थोडी लालसर होते, करपते, म्हणून पोह्यांमध्ये साखर टाकते बघा. आता हे छान कांद्यामध्ये पोहे आपण मिक्स करून घेऊ. आता आपण कमी गॅसवरती पाच मिनिटं, पाच नाही पण दोन मिनिटांनी परत आपल्याला चेक करायचं. आपण झाकण ठेवूया. आता आता दोन मिनिटं झाले झाकण ठेवून. एकदा असं परत खालून असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली चिपकत नाही जास्त. आणि अजून दोन मिनिटासाठी परत झाकण ठेवायचं. आता आणखी दोन मिनिटं झालेली आहेत. आता असे चार ते पाच मिनिटांमध्ये आपले पोहे तयार होतात. ते बघा मस्त मऊसूद झाले. तुम्ही बोलला असाल की हिने किती तेल वापरले पोह्यांमध्ये, तर बघा हे तेल पूर्णपणे गायब झाले. आणि जर आपण कमी तेल किंवा कमी कांदा वापरला ना तर पोहे सुके होतात. आता बघा एकदम परफेक्ट झाले. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर जी घेतली होती ती कोथिंबीर टाकून घेऊया. आणि मी अशीच ठेवत नाही, मिक्स करते, म्हणजे सगळ्या पोह्यांना चव लागते चांगली. आणि गॅस बंद करून घ्यायचा. आणि आपले पोहे तयार आहेत आता खाण्यासाठी. तर अशा प्रकारे आपले नेहमी महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवले जाणारे कांदे पोहे तयार आहेत. तर ही अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले हे मस्त छान कांदे पोहे ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.